माजी केंद्रीय मंत्री कपिल पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त डोळखांब विभागातील विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप कार्यक्रम संपन्न. माजी केंद्रीय मंत्री कपिल पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त शहापूर तालुक्यातील डोळखांब विभागातील जिल्हा परिषद शाळा डोळखांब, हेदवली, बांधनपाडा येथील पहिली ते चौथीपर्यंत शिक्षण घेत असलेल्या विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वह्या वाटप करण्यात आल्या. ह्या प्रसंगी शहापूर भाजपा सोशल मीडिया अध्यक्ष अतुल भोईर, भाजप डोळखांब शहर अध्यक्ष नरेश गोडांबे, डोळखांब बूथ प्रमुख राहुल सांबरे, संदीप वारघडे, प्रशांत फर्डे व जिल्हा परिषद शाळेचे सर्व शिक्षक वृंद, कर्मचारी उपस्थित होते. ह्या कार्यक्रमाचे आयोजन भाजपा शहापूर सोशल मीडिया अध्यक्ष अतुल भोईर यांनी केले होते.